तर मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या पहिल्या व्लॉगमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की मी एक नवीन YouTube channel सुरू करतो आहे. तर आजपासून तो म्हणजे मी सुरू करतो आहे सगळं. खूप वेगळं वाटतं आहे आणि माहीत नाही कसं मी करतो आहे ते, पण एक छोटासा प्रयत्न आहे जेणेकरून तुम्हा सगळ्यांना जो आनंद मी घेतो तोच तुम्हालाही देता येईल, हा एक मुळात एक उद्देश आहे. तर आज जो पहिला व्लॉग मी शूट करतो इथे, तो मी आलो इथे मालवणला सिंधुदुर्ग किल्ल्यावर. तुम्ही बघू शकता इथून, तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, पण तर आता आम्ही तिथे जातोय. आणि माझं हे भाग्य आहे, सौभाग्य समजतो मी स्वतःचं, की मी ही जी नवीन सुरुवात करतोय ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने होते. आणि तर आता आम्ही त्या किल्ल्याकडे जाणार आहोत. गाडी मी पार्किंगला लावलेली आहे आणि मी माझ्या इतर परिवारासोबत आलेलो आहे इकडे सगळे. तर आता आम्ही किल्ल्याकडे जातोय. तर इथे तू बघू शकता तुम्ही, आता मी जातोय किल्ल्याकडे जायला आणि खूप मोठी रांग आहे पुढे जाऊन. आणि हा असा समुद्र किनारा आहे, पूर्ण मालवण समुद्र किनारा. आणि इथे सगळं पार्किंग वगैरे फॅसिलिटीज केलेली आहे सगळ्यांसाठी. आणि पे पार्किंग आहे इथे, 100 रुपये पर हेड, प्रत्येक गाडीला 100 रुपये तिकीट आहे. आणि आता आम्ही जातोय पुढे. आणि आता तिकीट काढण्यासाठी आम्ही इथे पोचलेलो आहे. लाईन रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे लोकांची. आणि आम्ही आता तिकीट काढणार आहोत. माझा भाऊ तिकडे उभा राहिलेला आहे तिकीट काढायला.
काढायला गेलेला आहे तिकीट काढायला. आणि हा बाई बाबचा व्लॉगिंग करतो बाई, व्लॉगिंग फुल सपोर्ट यायला करा काय आहे.
आणि ते <laughs> भाई इथे व्लॉग करतोय. <laughs> Thanks.
Ticket काढल्यानंतर आम्ही जाणार आहोत.
तर आता आम्ही लाईनमध्ये उभे राहतो आणि तिकीट काढल्यानंतर तुला भेटतो तुम्हाला येऊन. तर मित्रांनो इथे आम्हाला तिकीट मिळालेलं आहे. तिकीट मिळालेलं आहे इथे. आणि आता आम्ही बोटीमध्ये बसून, इकडे बोट्स आहेत, तर इकडे बसून आम्ही आता किल्ल्याला भेट द्यायला जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहे इथे आणि सगळ्यांना लाईफ जॅकेट दिलेलं आहे घालण्यासाठी, कारण सेफ्टी महत्त्वाची आहे. आम्ही समुद्रातून जातोय बोटीमध्ये, त्यामुळे सगळ्यांना इथे लाईफ जॅकेट दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, प्रत्येकाला लाईफ जॅकेट दिलेलं आहे इथे याप्रमाणे. आणि आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत. तर आता बोट सुरू केली आहे त्यांनी आणि आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने जातोय.
आता आम्ही आलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि हे बघा, तुम्ही इथून बघू शकता, सुंदर आहे किल्ला पूर्ण. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारातून आता आम्ही आत जातोय. प्रत्येक माणसाला अभिमान वाटावा, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशा या वास्तू आहेत. आणि आता आम्ही इथे प्रवेश केलेला आहे आणि आम्ही पुढे आता पुढे जातोय. तोफ ठेवलेली आहे इथे या ठिकाणी.
एक आयडिया भैया.
नको ना.
काय इथेच बाबा.
तर इथे हा फलक लावलेला आहे आणि हा तो पूर्ण नकाशा आहे, तो पूर्ण ह्या किल्ल्याचा नकाशा आहे. तर यामध्ये असं लिहिलं आहे की हा सिंधुदुर्ग जो किल्ला आहे तो कुर्टे नावाच्या बेटावर बांधलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधलेला आहे. आणि ब्रिटिश, पोर्तुगीज, सिद्धीस यांनी प्रयत्न केला होता हा किल्ला जिंकण्यासाठी, पण त्यांना ते शक्य झालं नाही. कारण हा किल्ला तुम्ही बघू शकता, चारी बाजूने पाणी असल्यामुळे या किल्ल्याला जिंकणं खूप कठीण होतं त्यावेळी आणि आताही ते कठीणच आहे. त्यामुळे <clears throat> हा किल्ला त्यांना जिंकता आला नव्हता. तर आता आम्ही इथे चढून जाणार आहोत वरती आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या अनयुज्युअल हाईटला आहेत आणि अर्ध मीटराची तरी मिनिमम हाईट आहे प्रत्येक पायरीला आणि चढण्यासाठी भरपूर खूप त्रास होतो, भरपूर त्रास होतो, भयंकर त्रास होतोय.
पाय भरून आल्यासारखे होता.
सवय नसेल तुम्हाला खूप त्रास होतो. आणि हा इथून किल्ला आपण बघू शकता
तर मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता.
आणि इथून
अशा प्रकारे
पूर्ण हा तुम्हाला दृश्य दिसतं, विहंगम असं सुंदर दृश्य आहे किल्ल्यांचं. तर <clears throat> महाराजांनी किल्ला
तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त आहे.
तर हे जे छोटंसं तुम्हाला दिसतंय इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायांचा ठसा आहे आणि इथे वरती मंदिरामध्ये हातांचा ठसा उमटवलेला आहे. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातांचे ठसे आहेत. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, रिफ्लेक्शनमुळे. प्रचंड प्रचंड वारा वाहतोय. माझा आवाज तुम्हाला कदाचित नीट येत नसेल, पण वाऱ्याचा आवाज नक्कीच येत असेल. तर ही संपूर्ण तटबंदी आहे.
तिथे जायला होतं.
आपण असे सरळ चालत जाऊ शकतो आणि पूर्ण तटबंदी आहे ही बघा, पूर्ण इथंपर्यंत किल्ल्याभोवती जी बांधली जाते ती तटबंदी आहे इथे.
ए मामी आहे खाली. चालाय ए ती घृता हर्षदा.
तर मित्रांनो, हा टेहाळणी करण्यासाठी जो बुरुज असतो प्रत्येक किल्ल्यावर, तर तो हा पहिला बुरुज आहे इथे. आणि इथून पूर्ण समुद्रावर लक्ष ठेवलं जायचं असं म्हणजे मला वाटतं की कोणी येतो, शत्रू वगैरे हल्ला करतोय का, तर या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या इथून केल्या जायच्या. आणि प्रत्येक किल्ल्याला असे बुरुज असतात. तिकडे पण एक बुरुज आहे, तो सुद्धा एक बुरुज आहे आपला. तर हे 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 जे लाकूड आहे ना, हे ओरिजिनल लाकूड आहे वैभव, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं लाकूड आहे हे.
ओरिजिनल आहे. वा.
आणि हे थोडंसं बांधकाम मी ऐकलं होतं की हे हल्लीच केलेलं आहे, हल्लीच्याच म्हणजे याच 2-4 वर्षात केलेलं आहे. आणि इथून
मस्त सारखं. आपटे.
तेल ओततात ते. तर इथे आधी काय व्हायचं, इथे खाली ही एंट्रन्स आहे ना किल्ल्याची, पूर्ण येण्याची जागा आहे. तर शत्रू जर आला तर या खाचेतून त्याच्यावर गरम गरम तेल ओतलं जायचं, जेणेकरून शत्रू तिथेच ठार व्हायचा. तर अशी बुद्धी वापरून छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याची निर्मिती केलेली आहे, आपण पाहू शकता. असा हा एक बुरुज झाला आपला. तर आता आम्ही खाली उतरतो आणि इतर गोष्टी आपण पाहूया ज्या किल्ल्यावर आहेत.
हो चला तर.
अजून खूप काही आहे जे आपल्याला बघायचं आहे.
आमची होडी कुठली?
ते किल्ल्यावर खाण्यापिण्याची सुद्धा सोय आहे. किल्ल्यावरच्याच लोकांची, म्हणजे या किल्ल्यावर लोकवस्ती आहे, तर त्याच लोकांची ही इथे दुकानं घातलेली आहे खाण्यापिण्यासाठी. तुम्ही बघू शकता.
इथे पूर्ण. आणि आम्ही जातोय शिवराजेश्वर मंदिर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर जे आहे ते पाहण्यासाठी आम्ही पुढे जातोय. तर इथे किल्ला फिरण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे तिकीट आहे इकडे, पर्यटन कर असं म्हणतो त्याला म्हटलं जातं. किती आहे तिकीट वरद? तर 5 रुपये एक, म्हणजे प्रत्येकाला 5 रुपये तिकीट आहे इथे. पर्यटन कर असं म्हणतो आपण त्याला. तर 45 रुपये वरदने आता काढलेले आहेत आणि आता आम्ही पुढे जातोय किल्ला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे श्री शिवराजेश्वर देवस्थान, म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं हे एकमेव मंदिर आहे. अख्ख्या भारतामध्ये हे असं मंदिर कुठेच नाही. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, सिंहासनारूढ मूर्ती आहे इथे. तर आपण आज दर्शन घ्यायला जातोय. आता आतमध्ये मोबाईल रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंगला बंदी असेल किंवा ते असेल, आता बघूया पुढे अलाउड करतायत की नाही.
त्याबद्दल माहिती दिलेली आहे, तुम्ही एकदा वाचू शकता.
तर इथे सगळी माहिती दिलेली आहे. हा जो सभामंडप आहे, ते सभामंडप कोणी बांधला, कसा बांधला, त्याची सगळी माहिती तुम्ही इथे घेऊ शकता. आणि खर्च बघा, 3850 रुपये हा त्यावेळेचा जो खर्च आहे. आणि आता जर हा एवढा मोठा मंडप बांधायचा असेल तर कमीत कमी आपल्याला 3 ते 3.5 लाख रुपये लागतील. पण त्यावेळी 3850 रुपयांनी हा पूर्ण सभामंडप बांधलेला आहे. मित्रांनो, इथे ही मूर्ती आहे आतमध्ये गर्भगृहामध्ये. गर्भगृहामध्ये जाऊन फोटो काढण्याची आम्हाला परवानगी नाही, त्यामुळे आम्ही इथूनच तुम्ही दर्शन घेऊ शकता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय किल्ल्यातील संग्रहालयामध्ये, जिथे शिवकालीन विविध वस्तूंचा संग्रह केलेला आहे. तर इथे आपल्याला शिवकालीन कुलुपे दिसत आहेत, त्यानंतर परशु, भाले या सर्व वस्तूंचा समावेश इथे केलेला आहे. त्याचप्रमाणे शिवकालीन कट्यार, खंजीर यांचाही इथे समावेश आपल्याला केलेला दिसतो. त्यानंतर इथे क्रेन आहे, जे आपण क्रेन वापरतो त्यावेळी शिवकालीन क्रेन आहे इकडे. आणि वाघनखे सुद्धा इथे ठेवलेली आहे. ही वाघनखे खरी आहेत का प्रतिकृती आहे याबद्दल मला माहीत नाही. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची तलवारसुद्धा इथे त्यांनी वापरलेली एक तलवार इथे ठेवलेली आहे. चिरेटोप आहे महाराजांचा, मुकुट आहे. त्यानंतर पुढे इथे आपल्याला पगड्या दिसतात सरदारांच्या, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ढाली इथे आपल्याला ठेवलेल्या आहे.
पुढे पुढे जाऊन जर आपण पाहत गेलो तर आपल्याला दिसेल की इथे वेगवेगळे तोफा आहे. तिकडे ही तोफ ठेवलेली आहे आणि देवघरातील जे काही सामान असेल, समई.
तर आता आमचं मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलेलो आहोत. मंदिरामध्ये तुम्हाला सांगितलंच त्याप्रमाणे शूटिंगला बंदी आहे, परवानगी नाही आहे आम्हाला. तर आता आम्ही किल्ल्यावरच्या इतर गोष्टी बघण्यासाठी चाललो. तर एक इथे दूधबाव आणि काय रे दुसरी कुठली साखर ना, साखर बाव असं, म्हणजे बाव म्हणजे विहीर.
दही भाव, साखर भाव.
तर दूध आणि साखर बाव असं त्यांना म्हटलं जातं.
घर आहे.
हे बघू शकता, ते किल्ल्यावर लोकांची वस्ती आहे, घरं आहे लोकांची, लोक इथे राहतात किल्ल्यावर. तर आपण आता जातोय दूधबावीकडे. तर इकडे बघा, इथे शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि ही सूचना खूप महत्त्वाची आहे इथे. तर ते म्हणतात की हे श्री शंभू महादेवाचे मंदिर आहे, कुठलाही पार्क अथवा गार्डन नाही.
बरोबर.
कोणताही व्यक्ती चप्पल अथवा बूट घालून मंदिरात गेलेला आढळल्यास त्यास पादत्राणांची माळ सदर व्यक्तीच्या गळ्यात घालून त्याचा यथोचित सत्कार करण्यात येईल. तर अशी ही इथे पाटी लावलेली आहे.
हे का
तर इथे ही जी विहीर आहे हा खरा एक म्हणजे चोरवाट आहे ही. जेव्हा शत्रू यायचा किल्ल्यावर आक्रमण करायला, त्यावेळी इथून खाली महाराजांनी भुयार मारलेलं होतं, पण ते आता काही कारणास्तव ते बंद झालेलं आहे. आणि खूप लोकांनी प्रयत्न पण केला होता ते जाण्याचा भुयारातून, पण तो अयशस्वी झाला.
आता आठवण आणि कुठे पाच विहिरी कट.
तर मित्रांनो, इथे आता ही आम्हाला विहीर दिसलेली आहे, किल्ल्यावर आहे विहीर. आणि मुख्य गोष्ट म्हणजे हा जो किल्ला आहे तो बेटावर बांधलेला आहे, त्यामुळे नैसर्गिकरित्या पाहायला जाऊन दे, पाहायला गेलं तर पाणी हे म्हणजे खारट असलं पाहिजे, कारण चारी बाजूंना समुद्र आहे.
हे ती आमची जात आहेत माणसं. त्या ठेवा तिथे राहून.
पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या विहिरीमध्ये गोड पाणी आहे.
हो, पाच आहे.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे कसं शक्य झालं हे आजपर्यंत कोणालाही माहीत नाही. तर इथे जे पाणी आहे ते गोड आहे, त्यामुळे इथूनच लोकांना पाणी पिण्याची व्यवस्था महाराजांनी करून दिली होती त्यावेळेला. आणि इथे अजून एक विहीर आहे, ही दही बाव आहे ना
तुम्ही काळ, मी काळा घाला होतो.
वरद दही बाव आहे ना ही?
हो.
हा, हिचं पण पाणी गोड आहे. आणि
ते काय
बरोबर ही दिसते ती दही बाव आहे. पुढे
सांगा रे इन्फॉर्मेशन.
व्ह्यू.
ते तुम्ही बघू शकता पूर्ण किल्ला इथून. तर इथे हा अजून एक बुरुज आहे जिथून पूर्ण सागरावरती टेहाळणी केली जायची. इथे हा ध्वज फडकवला जातो 26 जानेवारी 15 ऑगस्टला. तर इथे सगळी लोकं येत आहेत आणि बहुतेक हा म्हणजे महत्त्वाचा बुरुज असावा, त्यामुळेच हा इतर बुरुजांपेक्षा खूप मोठा आहे आणि याचं लोकेशन जे आहे ते सुद्धा खूप म्हणजे एकदम पूर्ण महत्त्वाच्या जागेवर याची बांधणी झालेली आहे. तर आता आमचा किल्ला बघून झालेला आहे संपूर्ण. म्हणजे जेवढं मी या किल्ल्यावर 2 वेळा येऊन गेलेलो आहे, तेव्हा मला जेवढं माहीत होतं तेवढं आम्ही सगळं बघून झालेलं आहे. आता एक अर्धा तास आहे आपल्याकडे अजून. आता 2 वाजून 10 मिनटं झाली आहे. 2:30 वाजता आमची बोट आहे पुन्हा किनाऱ्यावर जाण्यासाठी. तर आपण आता किनाऱ्याकडे थोड्या वेळाने आपण निघतो आणि बोटीत बसल्यानंतर मी तुम्हाला मध्ये दाखवतो पुढे पुढं सगळं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे मगाशी आम्हाला आमच्याकडून हे राहून गेलं. दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावर हनुमानचं मंदिर बांधलेलं आहे. तर हा हनुमान जो आहे ती दक्षिणमुखी हे मारुती मंदिर आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघतोय. आपला किल्ला बघून झाला आहे बराचसा. आणि मी अशी आशा करतो की तुम्हाला हा जो काही मी किल्ला दाखवलेला आहे तो तुम्हाला आवडलेला असेल. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर काही सांगायचं असेल तर आम्हाला नक्की सांगा. माझ्याकडून काही राहून गेलं असेल, काही चुकीचं बोललो असेल मी, तर मला क्षमा करा आणि तुमचं नेहमी हे करा, सपोर्ट करा. ठीक आहे, भेटूया आता. तर आता आम्ही परत जायला निघालेलो आहे. पुन्हा एकदा बोटीमध्ये बसलेलो आहोत.
आणि खरं म्हणजे आम्हाला आता लास्ट सध्या बसायला मिळालेला आहे बघा इकडं.
हां, तर आम्ही इथे एकदम, हां, बरोबर बरोबर.
सो व्ह्यू एकदम जबरदस्त येणार आहे का.
तर आता दादा आहेत आमचे, ते बोट चालवणार आहेत तिथे. तर तुम्हाला जर हा कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा जो ब्लॉग होता तो तुम्हाला कसा वाटला. आणि माझा पहिल्यांदाच मी हा व्लॉग काढलेला आहे इथे. तर
सो काय त्याला पूर्ण सपोर्ट पाहिजे गाईस, फुल सपोर्ट.
येस, तर इथे वैभव आहे, तुम्ही याला ऑलरेडी ओळखत असाल. तर मी पण एक नवीन सुरुवात केलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला माझं हे व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पण असंच चांगलं चांगलं कंटेंट देण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करेन. तोपर्यंत तुम्ही का
आणि असेच आम्ही दोघे जण कुठं कुठं फिरणार आहे, जास्त करून कोकण डवरा जास्ती एक्सप्लोअर करणार आहे.
कुठे ना, बरोबर बरोबर, नक्की <laughs> करणार आहेत आणि त्यामुळे तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू दे असं म्हणून मी तुमची रजा घेतो आणि पुन्हा एकदा भेटूया पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.